मी विधिन्याय खात्याचा मंत्री असताना कायद्यामध्ये मी पहिला बदल केलेला होता असतो यांना सवलती अनेक आहे सगळ्यात मोठी सवलत आहे हा टक्के फक्त त्यांनी गरिबांचे उपचार करायचे त्यांना त्याशिवाय हायकोर्टाने त्यांना दहा टक्क्याच्या ऐवजी एकूण त्यांची उलाढ होईल उल त्यांची दोन टक्केची सवलत दिली आहे असं असताना सुद्धा एवढ्याची ते गरिबांची सेवा करत नाही त्यामुळं अशा प्रकारचा रोष त्या दवाखान्याच्या विरुद्ध वाढायला आलेला आहे महात्मा फुले जीवनदायी सुद्धा लागू करत नाहीत त्याचे दर कमी आहेत त्यामुळे आपल्या इतर सगळ्या व्यवसायावर परिणाम होईल असं त्यांना वाटतंय त्यामुळे माझी विनंती आहे की त्यांनी महात्मा फुले जीवनदायी योजना जीवन लागू करून घ्यावी तर अशा घटना घडणार नाही प्रकरणामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये हॉस्पिटल प्रशासनातून काल पत्र काढलं अंतर्गत चौकशी केली असते त्यामध्ये या सगळ्या प्रकरणातून त्यांनी हातचलेले आहेत आणि नातेवाईकांवरच आता मीच समिती नेमणार मीच चौकशी करणार आम्ही कसा दोषी होणार माझं म्हणणं असं नाही ती महिला आलेली होती तिला नुसतं ऍडमिट केलं असतं काय बिघडलं असतं ते पब्लिक टेस्ट ऍक्ट खाली आली असते तर बिल झालं असतं महात्मा फुले जेवणदा तरी लागू नसतातच आणि हे हॉस्पिटल लागूच करून घेत नाही त्यामुळेच अशी घटना घडतात मग नातेवाईकांचा आक्रोश एखादं मृत्यू होणं फार मुलं काय करायचं प्रश्न असतात त्याने थोडस मानवी भूमिकेतून बघण्याची आवश्यकता आहे डॉक्टरांच्या मुलग्या सगळीकडे पाहायला मिळाली ससूनच्या काही डॉक्टरांना सुद्धा लाच घेताना पकडण्यात आलं डॉक्टर नाही त्याच्या खालच्या अधिकाऱ्यांना त्यांनी फर्निचरच्या कामामध्ये लाच घेताना तेव्हा अटक झाली करायला अडचणी काय काय झाले त्यांचे दर आहेत कमी जी जी ते दर आहेत बाकीच्या दरांच्या आवाज स्वार मग ते म्हणतील इथं एवढं दर कमी मग आम्ही आम्ही कसं द्यायचं म्हणून ते लागू करून घेत नाही माझा समज झालेला आहे अनेक वेळा आम्ही प्रयत्न करून एक होत आहे ते तर काही लोकशाहीमध्ये करता येत नाही त्यांना बोलवून विनंती करणं त्यांना सांगणं हे लागू करा तुमचा तो डिपार्टमेंट वेगळा करा तो जोपर्यंत होणार नाही कुठल्याही मुंबईच्या दवाखान्यामध्ये योजना कुठल्याही माणिकराव पैशाचं यांनी गुंतवणूक करता का पैसे लागण्यासाठी कोकाटे साहेबांची प्रतिक्रिया ऐकली नाही अजितदा मी प्रतिक्रिया ऐकली त्यांनी सांगितलं हा शिधन आणि पुढचा शिधन तुमची आर्थिक परिस्थिती बघता एकच शक्य कायमची कर्जमाफी करणार नाही असं काही सांगितलं नाही मुख्य त्यांचं असायला नाही मला वाटतं आर्थिक परिस्थिती वर्ष दोन वर्षापर्यंत नक्की आमची सुधारणार कारण आमचं राज्य राज्य मोठं आहे होणार आणि सगळ्या लोकांची अपेक्षा पूर्ण होणार ऐकलं नाही पैसे माहिती देऊन तुम्हाला सांगायचं

त्या पर्वात मुख्यमंत्री म्हणाले की आम्हाला शक्ती व्यवस्था करायचा आहे झाला त्यांना शेतकऱ्यांची संमती घेऊनच शासन करेल मी तुम्हाला सांगितलं की कुणीच सांगितलं हे विषय मी त्या गाडीत होतो ना सांगितलं की अजितदादानी ही गाडी कोणाची हे म्हणाले प्रकाशराव आंबेडकर पालकमंत्री त्यांना कुठली गाडीतील भाडण दिली त्यामुळे सत्ता बनावला आला पालकमंत्री आपल्या भाड्याच्या गाड्यात जातो दिशे चालूच होता मी होतो चुकीचं वक्तव्य करून गैरसमज तयार करणं बरोबर नाही हे म्हणाले की पाच दिलेली आहे दोन तीन मंत्री होतात जिल्ह्यातले त्यांना न्यायाधीश येतात महालक्ष्मी आपलं तीर्थस्थान असल्यामुळं अनेक मंत्री राज्यातले येतात पाच गाड्या ह्या जिल्ह्याला पाहिजे दोन आहेत ती भाड्याने घेतात ते बरोबर नाही पैसे मी दिलेले आहेत आज गेल्यानंतर त्यांनी राज्य शिक्षणाच्या सचिव आपल्या फोन लावला त्यापैकी आपल्याला दर्शन मिळाल्या तर एशी बंद नव्हता सुख आहे पालकमंत्री भाडे ज्या गाडी भेटते त्यांच्याबद्दल त्यांना राग आला मिळवला एशियन डेव्हलपमेंट बँक आणि आपण ज्यांच्याकडनं अजून जायकाच व्हायचाय वाटते मला बी जे बघायचं होतं की आपल्या ह्या सगळ्या हॉस्पिटल्स विशेषता सार्वजनिक आरोग्य आरोग्यसाठी जे असतील तर आमचे हे बळकट करण्याची आवश्यक हे जर बळकट झाले तर गरिबांची सेवा चालल्या प्रकारे आता मुख्यमंत्री मोदयाला आम्ही भेटून त्याबद्दल एक समिती केली पाहिजे एक जर एक एक्सक्राइब करून केली पाहिजे खाजगी दवाखाने काय घ्यावं काय घ्यावं त्याशिवाय हे थांबणार तो अजून जायकाच व्हायचंय मला मला बी जे मगाशी सांगायचं की आपल्या ह्या सगळ्या हॉस्पिटल्स विशेषतः सार्वजनिक आरोग्य खाते जे असतील तर आमचे हे बळकट करण्याची आवश्यक हे जर बळकट झाले तर गरिबाची सेवा चांगल्या प्रकारे आता मुख्यमंत्री महोदयाला आम्ही भेटून त्याबद्दल एक समिती केली पाहिजे एक जर एक प्रिस्क्राईब करून केली पाहिजे खाजगी दवाखान्यात काय घ्यावं काय घ्यावं त्याशिवाय हे थांबणार काय झालेलं आहे की आयुष्यमान भारत आणि महात्मा फुले हे पाच लाखाच्या लाभ दोन्हीकडे घेण्याचा प्रयत्न तर ते, ते कंबाईन करून हो योजना आपण आणलेली आहे त्यामुळे त्याला पाच लाखाचीच मिळणार तर त्यामध्ये डबल डबल व्हायच एकाच म्हणजे आता समजा आता हल्ले तर महात्मा फुलेमध्ये आहे आयुष्यमान भारत मध्ये त्याचा गैरवापर होईल म्हणून आपण ती कंबाईन योजना

काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा आणि अण्णाभाऊ साठेचा पुतळा आपल्या शासनानं सगळं कायदा केलेला आहे की असे पुत्र बसवण्यासाठी आपल्याला पण या पुत्रांचं फार आपल्याला आहे या पुत्याचं संरक्षण होणं त्याच्याबद्दल त्याचं हे काही न होता कामाने काळजी सरकार त्या पटणकोटला शिवाजी बसलेला आहे त्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे परवानगी मिळाला उघडा तसंच मी आता म्हणजे झाकून ठेवा परवानगी मिळाली तर त्याला परवानगी नाही मिळाला तर मग काय तुम्हाला त्यामुळं आता रुग्णांना गॅशबोर्ड त्याचा लावत नाही गरीब सगळीकडे लावला जातो कार्यालयामध्ये नाईक गेल्या वेळा ते मंदिर ऑनलाईन तिथं दिसत मंत्रालयात मी मुख्यमंत्री वेगळा काय श्रावण बाळ जो आहे ना ती मला जी मिळालेली आहे ती मिळालेली आहे पासष्ट वर्षाच्या वरच्या आई वडिलांना मुलं बघत नाही सुना बघत नाही एकत्रित योजना पण आई लाईन पडला पेन्शन त्यामुळे त्याचं नाव शावमाट ठेवलं त्यामुळे माझं नाव शावामान आहे त्याचा दर खूप कमी असतो नाही फक्त ऑपरेशनचा ऑपरेशनचा नाही पार्टचा रेट नस रेट त्यानंतर आयसीयू आयसीयूची रेट म्हणून त्याला एकदा आता त्याला युनिफॉर्मॅलिटी आधी पाहिजे आता यासाठी मी मुख्यमंत्री महोदयाशी बोलणार संकल्प नाही मी पंच्याहत्तर वाढदिवस साजरा करणार आहे त्या दिवशी संकल्प गैर करतो <laughs> <laughs>